नमस्कार मित्रांनो, जरांगे पाटलांचा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा चालू झाला आहे. सकाळी ते तुळजापूरला होते आणि सध्या सोलापूरला आहेत. त्या ठिकाणी प्रचंड गर्दीमध्ये मराठा समाजाची जरांगे पाटलांची रॅली चालू आहे, शांतता दौरा चालू आहे. सकाळच्याही तुळजापूरच्या बाईटमध्ये आणि आता भाषणामध्ये जरांगे पाटलांनी ज्या गोष्टींचा उच्चार केला, वारंवार ते करतायत, ते मुद्दे पाहू आणि सरकार आणि विरोधक जे आरोप करतायत ह्या दोन्हीमध्ये कसा फरक पडतोय तो समजून घ्यायचा प्रयत्न करून त्यावरून महाराष्ट्रातील मराठा समाज असेल किंवा मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे असं म्हणणारे जे इतर समाज आहेत त्या लोकांच्या लक्षामध्ये हा सगळा विषय येईल. बहुतांशी सर्वांच्या लक्षामध्ये विषय आलेला आहे, परंतु त्या अनुषंगाने काही मुद्दे आपण पाहण्याचा प्रयत्न करू. जरांगे पाटलांनी सकाळच्याही बाईटमध्ये आत्ताही सांगितलेलं आहे की आम्हाला राजकारणामध्ये जायचं नाही. उद्या सरकार जर म्हणून लावलं, उद्या इलेक्शन चालू होईल, 29ला आमची भूमिका मांडली जाईल आणि त्यानंतर जरांगे पाटील राजकारणामध्ये जी काही भूमिका आहे ती मांडण्याचा प्रयत्न करतील आणि त्यावेळेला मग राजकारणामध्ये सगळेच पक्ष म्हणायला लागतील की जरांगे पाटलांचा मूळ डाव होता की राजकारणामध्ये येणे आणि राजकारणामध्ये येण्यासाठीच जरांगे पाटलांनी हा सर्व खेळ केला होता असं त्यावेळेला पक्ष म्हणतील. ते म्हणू नये किंवा ती वेळ येऊ नये यासाठी जरांगे पाटील वारंवार सांगतात की आम्हाला राजकारणामध्ये यायचं नाही, आमची मूळ मागणी आहे आम्हाला आरक्षण पाहिजे, ते आरक्षण द्या, आम्ही राजकारणामध्ये येत नाही. म्हणजे काय की आरक्षण भेटलं तर राजकारण हा टॉपिकच नाही आहे. आरक्षण जर तुम्ही देणार नसाल आणि ते राजकीय लोकांकडून घ्यायचं असते तेच देऊ शकणार असतील तर मग स्वतः आम्ही सत्तेमध्ये जाऊ असा तो स्टँड आहे. त्यामुळं जरांगे पाटलांनी उद्या राजकारणामध्ये आल्याच्या नंतर राजकारणामध्ये यायचं होतं अशा टीका टिप्पण्या करण्यापेक्षा सरकारनं आता आरक्षण देऊन टाकावं किंवा त्या संदर्भामधला ठोस असा कुठला तरी जी काही कारवाई आहे ती करावी. जरांगे पाटील घरी बसतील आणि त्या उपर जर ते इलेक्शनला थांबले तर मग दोष देता येईल की जरांगे पाटलांना राजकारण करायचं होतं. त्यामुळं एक पॉईंट आपण ह्या अँगलनं पाहू शकतो. दुसरे सगळे सोयऱ्याचे मुद्दे असतील, अनेक पॉईंट आहेत की त्यावरती सुद्धा सरकारनं सकारात्मक भूमिका घेतली पाहिजे. आता आणखी एक मुद्दा आहे की जरांगे पाटलांवरती जे लोक तोंडसुख घेत आहेत ते लोक कोण आहेत आणि मग ते कोण आहेत हे लक्षामध्ये आल्याच्यानंतर आपल्या लक्षामध्ये हे येईल की जरांगे पाटील वारंवार फडणवीसांचं जे काय नाव घेत आहेत ते का घेत आहेत. आता आशिष शेलार घ्या, हे बोलतायत, दरेकर बोलतायत, प्रसाद लाड बोलतायत, राधाकृष्ण विखे पाटलांनी मागं स्टेटमेंट दिलं, अभिमन्यू पवारांनी दिलं, सदाभाऊ खोत या बाबतीमध्ये बोलतायत, आता नारायण राणे बोलले, त्यांचे चिरंजीव नितेश राणे बोलले, हे अनेक लोक आहेत. आता हे सर्वच्या सर्व लोक मराठा आहेत.
ही एक महत्त्वाची गोष्ट. सर्वच्या सर्व मराठा आहेत. ते का मराठाच का, ह्याचं कारण असं आहे की इतर जातीनं टीका टिप्पणी केल्याच्या नंतर तितका प्रभाव पडणार नाही, परंतु मराठीच्या विरोधामध्ये मराठी उभे करायचे, अख्ख्याला अख्खे मराठी संपून गेले हरकत नाही, राजकारणाच्या बाहेरलेही आणि राजकारणामधलेही तरी हरकत नाही, असा स्टँड जरा फडणवीसांचा आहे असं म्हणायला जागा नाही का? कारण हे लोक बोलल्याच्या नंतर हा टार्गेट मराठा समाज करणार आहे, त्यांना पाडणार आहे, पडून ते जिरतील. आणि आज विरोधामध्ये बोलून जरांगे पाटलांच्या अपोजिट जे वातावरण तयार करायचं आहे ते झालं तर जरांगे जिरतील, पर्यायानं मराठा आरक्षणाचा जे आरक्षणाचा मुद्दा आहे तो जिरेल. त्यामुळं मराठे बरं, आता हे मराठे सरकारमधले आहेत का? तर आहेत, परंतु सरकारमध्ये तीन पक्ष आहेत. एक फडणवीसांचा भाजप आहे, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे, तर अजित पवार यांचा राष्ट्रवादी आहे. परंतु राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिंदे शिवसेना हे जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये किंवा मराठा समाजाच्या विरोधामध्ये किंवा आरक्षणावरती निगेटिव्ह कुठलीही भूमिका मांडत नाहीत, ते शक्य तितकं पॉझिटिव्ह बोलत आहेत. मग हे जे बोलणारे लोक आहेत ह्या पक्षामधले आहेत का? नाहीत. तर हे टोटल लोक भाजपमधले आहेत. म्हणजे फडणवीसांच्या परवानगीशिवाय हे भाजपचे लोक बोलतील? बोलणार नाहीत. आणि म्हणून जरांगे पाटील हे फडणवीसांच्या विरोधामध्ये आहेत. काही लोक म्हणतात की जरांगे पाटील हे जाणीवपूर्वक भाजपला टार्गेट करू लागले. त्यांनी भाजपला टार्गेट करणार गेलेत, त्यांनी फडणवीसला टार्गेट करू लागलेत आणि फडणवीस महाराष्ट्रामध्ये भाजपचे सर्वेसर्वा असल्यामुळं त्याचा लॉस भाजपला होणार का, यात काही शंका नाही. त्यामुळे ह्या अशा पद्धतीच्या गोष्टी आहेत त्या सर्व आपण समजून घेणं गरजेचं आहे आणि या अँगलनं विचार करणं गरजेचं आहे. जरांगे पाटलांचा पश्चिम महाराष्ट्रात दौरा चालू झाला आहे, त्या दौऱ्यामध्ये ते अनेक मुद्दे मांडतील, ते आपल्याला ऐकायचे आहेतच, ते ऐकायला भेटणारच आहे. परंतु ते मुद्दे ऐकत असताना आपण हे समजून घ्या की जरांगे पाटील काय सांगायचा प्रयत्न करू लागलेत. त्यांना राजकारण नको आहे, त्यांना आरक्षण पाहिजे आणि ते मिळणार नसेल आणि ते जर राजकारणाच्या हातामध्ये असेल तर मग आम्हीच राजकारणामध्ये जाऊ, त्या सत्तेमध्ये जाऊ, असा तो स्टँड आहे. त्यामुळे जरांगे पाटलांच्या सपोर्टमध्ये मराठा समाज तर 100% आहेच, ते वारंवार दिसते. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा सुरुवात झालेली आहे, सोलापूरमध्ये त्याची प्रचिती आलेली आहे. परंतु मराठा समाजाला आरक्षण भेटावं अशी भावना असणारे जे काही इतर समाज आहेत राज्यामधील, त्या लोकांनी सुद्धा राजकारणामध्ये जरी जरांगे पाटील आले तर त्यावेळेला त्याच्या सपोर्टमध्ये असणं गरजेचं आहे. कारण आपण शेवटी गावखेड्यामध्ये सगळे प्रेमानं आपुलकीनं राहतो आणि आपल्याच भावंडापैकी एक मराठा समाज असलेला त्याला आरक्षण भेटलं पाहिजे आणि त्या अनुषंगानं एक आरक्षणाची राजकीय लढाई म्हणून जरांगे पाटलाच्या समर्थनामध्ये सर्वांनी राहायला पाहिजे. या बाबतीमधले आपले मतं निश्चितपणे कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.